आपण पाहताय Crime Mukt Maharashtra, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी. पुणे शहर पोलीस आयुक्तालयांच्या हद्दीत गुन्ह्यांना प्रतिबंधक घालण्याच्या दृष्टिकोनातून पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांनी सर्व पोलीस ठाण्यांना गुन्हे प्रतिबंधक व दाखल गुन्हे उघडकीस आणण्याबाबत आदेश दिले. दिनांक अठरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी तक्रारदार निखिल संजय नाईक, वय वर्ष सत्तावीस, राहणार नाईकवाडा, एक हजार दोनशे पंचवीस oblique I, Apte road, Shivajinagar, Pune यांनी खडक पोलीस ठाणे इथं येऊन तक्रार दिली की दिनांक बारा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी साडेपाच ते पावणे सहा वाजताच्या दरम्यान नाईक घाटे आर्किटेक्ट्स ऑफिस समोर एक हजार दोनशे नव्वद सुभाषनगर, शुक्रवार पेठ, पुणे इथं वेस्पा गाडी नंबर एम एच बारा व्ही वाय झिरो तीन त्रेपन्न या गाडीच्या डिक्कीमधून रोख तीन लाख रुपये कुणीतरी अज्ञात चोरट्यांनी चोरून नेले, अशी तक्रार दिल्याने वरिष्ठ पोलीस निरीक्षक शशिकांत चव्हाण व पोलीस निरीक्षक गुन्हे शर्मिला सुतार यांनी तपास पथकाचे प्रभारी सहाय्यक पोलीस निरीक्षक अनिल सुरवसे यांना रोख रक्कम चोरी झालेल्या भागातील सी सी टी व्ही कॅमेरे तसेच बातमीदारकडे माहिती घेऊन आरोपीचा शोध घेण्याबाबत आदेशित केले. त्या अनुषंगाने अंमलदार पोलीस शिपाई प्रमोद भोसले, कृष्णा गायकवाड, शेखर खराडे, अक्षयकुमार वाबळे, संतोष बारगजे हे बातमीदारामार्फत आरोपीचा शोध घेत असताना त्यांना सदरचा आरोपी हा टिंबर मार्केट परिसरात आला असल्याबाबत बातमीदारांकडून माहिती मिळाली. मिळालेल्या बातमीच्या ठिकाणी तपास पथकाचे प्रभारी सहाय्यक पोलीस निरीक्षक अनिल सुरवसे, पोलीस उपनिरीक्षक प्रल्हाद डोंगळे, पोलीस हवालदार हर्षल दुडम यांच्या पथकाने मिळालेल्या बातमीप्रमाणे एक इसम टिंबर मार्केट भवानीपेठ या ठिकाणी उभे असलेला दिसला. त्याची व स्टाफची नजरानजर होताच तो त्या ठिकाणाहून नजर चुकवून पळून जाण्याचा प्रयत्न करत असतानाच त्यांना स्टाफच्या मदतीनं पाठलाग करून शिताफीने पकडले. त्याला त्याचे नाव व पत्ता विचारले असता त्यानं त्याचं नाव कुमार विजय शिंदे, वय वर्ष एक्केचाळीस, राहणार Malhar Martand society, flat number पाचशे दोन, सहकारनगर, पुणे असे सांगितले. त्याला अटक करण्यात आली आणि त्यास एकूण दोन दिवसांची पोलीस कोठडी मिळाली असून तपासादरम्यान त्याला चोरलेल्या रकमेबाबत विचारणा केली असता त्यानं तीन लाख रुपयाची रोख रक्कम आणि बजाज कंपनीच्या चेतक दुचाकीच्या डिक्कीमध्ये ठेवल्याचं सांगितलं. सदरची तीन लाख रुपये रोख रक्कम व दुचाकी त्याची किंमत एकूण एक लाख रुपये असा एकूण चार लाख रुपयांचा मुद्देमाल जप्त केलाय.